माझं नाव आहे श्रिया मयुरेश होशिंग. मी सहा सिक्स इयरची आहे. मी सेवा सदन शाळेमध्ये जाते. मी आता ध्यानमंत्र देवीचा श्लोक म्हणणार आहे. देवी भक्त जनप्रिया सुवरदां खड्गं शपातं तथा स्वर्णालंकृतलाङ्गलं समुसलं हस्तैर्दधातं श्रियं विद्युत्कोटिरविन्दुकान्तिधवला दन्तासुरोन्मूलिनीं ब्रह्मेन्द्रादिवन्दितां च वरदां योगेश्वरी संभजे. महालक्ष्मी महाकाली महासरस्वती त्रिगुणात्मक श्री योगेश्वरी माता की जय.
वा श्रिया, फारच सुंदर, व्हेरी नाईस. आणि खरंच खूप अवघड आहे बरं का. मला श्रियाच्या आईने तो श्लोक पाठवला होता आणि मी त्याचा तुम्हाला थोडक्यात अर्थ सांगतो. म्हणजे जो हा श्लोक म्हटलाय तो तो श्लोक तर परत सांगता येणार नाही मला, पण अर्थ असा आहे की हे देवी जी भक्त भाविकांना, म्हणजे आता बघा बरं का, देवीची योगेश्वरी म्हणजे देवीची जी ध्यानस्थ आहे आणि तिचं आता आपण ध्यान करतोय, सर्व योग्यांची जी देवी आहे अशा देवीची उपासना करतोय बरं का, की जी भक्त भाविकांना अतिप्रिय आहे, जिने हाती खडग आणि पानपात्र घेतले आहे, अनेक सुवर्ण अलंकारांनी जिची काया सुशोभित झाली आहे, जिच्या हाती असुर मर्दनासाठी ढाल आणि तलवार आहे. आपल्या प्रत्येक देवी देवतांचं महात्म्य बरं का, की जसा आशीर्वाद देतात तसंच आयुध पण असतं. शस्त्र आणि शास्त्र या दोन्ही गोष्टी एकत्र असतात. तर असं जिच्या हाती असुर मर्दनासाठी ढाळ ढाल तलवार व मुसळ आहे, जिची अंगकांती कोटी सूर्यांच्या तेजाहूनही अधिक प्रकाशमान आहे, जिने दंतासूर नामक दैत्य मारला आहे, ब्रह्मादिक देव देवता ज्या वरदायिनीला वंदन करतात, सर्व देवदेवता जिला वंदन करतात, नमस्कार करतात, त्या योगेश्वरी देवीचे मी विनम्र भावे ध्यान करतो, म्हणजेच स्मरण करतो, प्रार्थना करतो, वंदन करतो, चिंतन करतो, त्या ईश्वर भावामध्ये राहतो. फार सुंदर श्रिया, खूपच सुंदर आहे. आम्हाला सगळ्यांना नवीन श्लोक कळला तुझ्यामुळे.